सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. अहिल्यानगर पुणे महामार्गावर चास शिवारात सोमवारी संशयास्पद परिस्थितीत तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. त्याचा गळा आवळून खून झाल्याचं शवविच्छेदनाच्या अहवालातून समोर आले आहे. सुरुवातीला नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती आणि मंगळवारी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दरम्यान त्या तरुणाची ओळख अद्यापही पटली नाही, त्यामुळे त्याचे मारेकरी शोधण्याचे आवाहन आता पोलिसांसमोर आहे. जिल्ह्यातील मागील वर्षी एकूण तीनशे त्रेचाळीस गावांना टंचाई कालावधीत टँकरने पिण्याचे पाणी पुरवठा सुरू होता. जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन मिशन योजनेच्या आराखड्यात एकशे आठ गावे व दोनशे पस्तीस महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडील गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू होता. या एकशे आठ गावांपैकी आजमितीस सुमारे एकोणसाठ गावांना टँकर मुक्त करण्यात जिल्हा परिषदेला यश आलं आहे. तसेच मार्च अखेरपर्यंत यात एकूण एकवीस गावांचे टँकर मुक्त करण्याचे जिल्हा परिषद प्रशासनाचे नियोजन आहे आणि यावर्षी एकूण एकशे आठ पैकी ऐंशी गावांचे टँकर मुक्त करण्याचे जिल्हा परिषद प्रशासनाचे नियोजन आहे. जिल्ह्यासह राज्याच्या साखर विश्वास दबदबा असणाऱ्या संगमनेरच्या थोरात साखर कारखाना, लोणीच्या विखे पाटील साखर कारखान्याच्या निवडणुकांसाठी प्रशासकीय तयारीने वेग घेतला आहे. या दोन्ही कारखान्यांच्या निवडणुकीसाठी कारखाना संलग्न सोसायटी मतदारसंघाचे ठराव सहकार निवडणूक यंत्रणेकडे प्राप्त झाले आहेत. आता पुढील आठवड्यात या दोन्ही साखर कारखान्याच्या निवडणुकींची तयारी म्हणून प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या दोन्ही साखर कारखान्यांसह राहुरीच्या तनपुरे साखर कारखान्याचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार असून त्यासाठी प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतील रायतेवाडी शिवारात मळीचा टँकर मागे घेत असताना एक जण गंभीर दुखापत होऊन ठार झाल्याची घटना चार दिवसांपूर्वी दुपारी घडली आहे. या प्रकरणी मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सुभाष पांडुरंग बोर्डे हा मळीचा टँकर रायतेवाडी येथील शेतकरी दिलीप शिवदास शिंदे यांच्या शेतात मागे घेत असताना रवींद्र आबासाहेब कोलेकर यास धडक बसून गंभीर दुखापत होऊन जागीच ठार झालाय.
रोजगार मंत्रालयाने विकसित केलेल्या ई-श्रम पोर्टलवर जिल्ह्यातील पंचावन्न हजार नऊशे दहा असंघटित कामगारांची नोंदणी करण्यात आली आहे. मात्र यापैकी सोळा हजार एकशे तीस कामगारांचा शोध लागत नसल्याने जिल्हा पुरवठा विभागाला रेशन कार्ड वाटपात अडसर येत आहे. एका प्रकारे या ई-श्रम पोर्टलवरील असंघटित कामगार बेपत्ता झाल्याने पुरवठा विभाग मात्र परेशान झाला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील कारखान्याचे स्क्रॅप मटेरियल काढण्याचे काम सुरू असताना अंगावर टाकीचे अँगल पडून एक तरुण ठार झालाय तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. जखमींवर श्रीरामपूर येथील साखर कामगार हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार सुरू असून त्याला पुढील उपचारासाठी लोणी येथे हलवण्यात आलं आहे. रुपेश योहन कसबे श्रीरामपूर असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. हरेगाव कारखान्याचे स्क्रॅप मटेरियल काढण्याचा ठेका अशोकनगर येथील भैया उर्फ राईस सय्यद नावाच्या ठेकेदाराने घेतला आहे. त्यामुळे हे स्क्रॅप मटेरियल काढण्यासाठी रुपेश कसबे या तरुणासह चार जण त्या ठिकाणी काम करत होते. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास तालुका पोलीस हे करत आहेत. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची अवघ्या दोन वर्षात बदली झाली आहे. याबाबतचे आदेश मंगळवारी सायंकाळी निघाले असून यात राज्यातील अन्य I S S अधिकाऱ्यांच्या बदल्यांची नावे आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या राज्याच्या साखर आयुक्त या रिक्त पदावर बदली करण्यात आली असल्याचे आदेशात म्हटले आहे. दरम्यान याबाबत थेट जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याशी संपर्क केला असताना त्यांनी याबाबत कल्पना नसल्याचीही प्रतिक्रिया दिली आहे. राहता बाजार समितीत कांद्याला सर्वाधिक तीन हजार दोनशे रुपये भाव मिळालाय. कांद्याच्या एकूण तीन हजार एकावन्न गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर एकला दोन हजार सहाशे ते तीन हजार दोनशे रुपये भाव मिळालाय, तर कांदा नंबर दोनला एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे पन्नास रुपये भाव मिळालाय. कांदा नंबर तीनला आठशे ते एक हजार सहाशे पन्नास रुपये भाव मिळालाय, तर गोल्टी कांद्याला दोन हजार ते दोन हजार चारशे रुपये भाव मिळालाय, तर जोड कांद्याला चारशे ते आठशे रुपये भाव मिळाला आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्याचा विकास रोखण्यासाठी व तालुक्याची तोडफोड करण्यासाठी सध्याच्या सत्ताधिकाऱ्यांनी कटील डाव करत आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसील कार्यालय नियोजित केले आहे. हा अन्यायकारक निर्णय तातडीने रद्द करावा, अन्यथा तालुका पेटून उठेल असा आक्रमक इशारा कृती समितीने निवेदनातून दिलाय. संगमनेर तहसील कार्यालय येथे नव्याने प्रस्तावित आश्वी बुद्रुक अप्पर तहसील कार्यालयात समाविष्ट झालेल्या बासष्ट गावांच्या प्रतिनिधींनी हे निवेदन तहसीलदार धीरज मांजरे यांना दिले आहे. यावेळी आर बी रहाणे आदी उपस्थित होते.
राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथील भुसाळ वस्तीवरील दिलीप भुसाळ यांच्या विहिरीत पडलेल्या बिबट्याच्या बछड्याला बाहेर काढून नागरिकांनी जीवनदान दिले. परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे आणि त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. वस्ती परिसरात तर नागरिकांना दररोज बिबट्या दिसत आहे. या बिबट्याच्या हल्ल्यात अनेक शेळ्या, मेंढ्या, कुत्रे व कालवडींनी आपले प्राण गमावले आहेत. वारंवार पाठपुरवठा करूनही एकही पिंजरा वन विभागाने उपलब्ध केला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. वन विभागाने तातडीने यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी संदीप भुसाळ यांनी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.